उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात समाजातील सर्वच घटकांसाठी विविध योजनांचा जणू पाऊसच पडलाय. मुख्य म्हणजे यात महिलांच्या सन्मानासाठी अनेक योजनांची घोषणा करण्यात आली आहे. मात्र यातलीच एक महत्त्वाची आणि सर्वाधिक चर्चित असलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री majhi ladki bahin yojana. खरं तर अधिवेशनात घोषणा झाल्यानंतर लगेचच या योजनेचे निकषही जारी करण्यात आले आहेत. तर मुख्यमंत्री majhi ladki bahin yojana नेमकी काय आहे, तिचे निकष कोणते आणि या योजनेचा उद्देश, स्वरूप आणि लाभार्थी कोण आहेत या सगळ्याबद्दलची विस्तृत माहिती आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. मुख्यमंत्री majhi ladki bahin योजनेतून राज्य सरकारने महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य, आरोग्य, स्वावलंबन आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. खरं तर पावसाळी adhiveshan सुरू होण्याच्या आधीपासूनच या योजनेची जोरदार चर्चा होती. मध्य प्रदेश सरकारची महत्वाकांक्षी योजना असलेल्या लाडली बहन या योजनेच्या धर्तीवर maharastra सरकारने मुख्यमंत्री majhi ladki bahin yojana सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. तर या योजनेचा नेमका उद्देश काय आहे हे आपण जाणून घेऊया. राज्यातील महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणं, त्यांचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणं, राज्यातील महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवणं, महिला आणि मुलींच्या सशक्तीकरणाला चालना देणं, तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणं ही सगळी उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून ही योजना राबवण्यात येते. आता मुख्यमंत्री majhi ladki bahin yojana या योजनेचं स्वरूप नेमकं काय आहे ते बघूया. या योजनेअंतर्गत पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या बँक खात्यात दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार. राज्यातील एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी असतील. आता लाभार्थी महिलांची पात्रता काय हवी? तर लाभार्थी महिला ही maharastra राज्याची रहिवासी असावी. तिचं वय किमान एकवीस ते साठ वर्षे असावं. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलेचं बँक खातं असावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक नसावं. या सगळ्या निकषांमध्ये बसणारी महिला ही मुख्यमंत्री majhi ladki bahin योजनेची लाभार्थी असेल. आता कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही? तर ज्या महिलेच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित, कायम किंवा कंत्राटी स्वरूपात सरकारी विभागात कामाला आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे, अशा महिला या योजनेसाठी अपात्र असतील.
याशिवाय जर एखाद्या महिलेने शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलाय, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे आणि ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, अशा कुटुंबातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर आता महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. तर सर्वात आधी ऑनलाईन अर्ज भरणं आवश्यक आहे. यासोबत लाभार्थी महिलेचं आधार कार्ड, maharastra राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा राज्यातील जन्म दाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित xerox, passport size photo, ration card आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबत हमीपत्र ही सगळी कागदपत्रे या अर्ज भरताना आवश्यक आहे. विशेष म्हणजे समजा जर एखाद्या महिलेला ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर अंगणवाडी केंद्र किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय जसे ग्रामपंचायत, वार्ड, सेतू सुविधा केंद्रे या ठिकाणी जाऊन त्यांना अर्ज भरता येईल. यासारख्या योजना राबवून महिलांच्या प्रगतीकरिता राज्य सरकारने निश्चितच मोठं पाऊल उचललंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचं स्वावलंबन आणि सर्वांगीण विकासासाठी निश्चितच बळ मिळेल अशी आशा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एमटीबीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.